भाताची सडसडती शेते अन बांबूचे रान, गाई तुझेच गौरवगान. चंद्रपूरचा गौरव गीतातील या ओळींना सार्थक करत बल्लारपूर विधानसभा क्षेत्रातील चिचपल्ली येथे जो बी आर टी सी प्रकल्प सुधीर भाऊंनी उभा केला, त्यातून हजारोंना रोजगार मिळाला असून त्यामुळे विदेशात चिचपल्लीचे नाव पोहोचले आहे. या प्रकल्पातून आणखी समृद्धी मिळावी आणि महिला आत्मनिर्भर व्हाव्यात म्हणून पुन्हा मुनगंटीवार यांना निवडून देण्याची भावना लाभार्थी बहिणींनी व्यक्त केली आहे. चिचपल्ली या गावाची ओळख विकासाचा मुख्य धारेत कुठेही नव्हती. दलित आणि आदिवासी बहुल असलेले हे गाव फक्त वन विभागाचा डेपो म्हणून माहीत होते. सुधीर भाऊंमुळे या गावातील दलित नेतृत्वाला पंचायत समिती आणि जिल्हा परिषद स्थान मिळाले. मात्र एवढ्यावर समाधानी न राहता सुधीर भाऊंनी या गावाला साता समुद्रापार नेण्याची योजना आखली. उजाडमाड रानामध्ये बांबूचे प्रशस्त इमारत बांधून त्याचा लौकिक विदेशात केला. बांबू संशोधन आणि प्रशिक्षण केंद्र बनवून बांबूचे आधुनिक तंत्रज्ञान चिचपल्लीत आणले. यासाठी स्थानिक आदिवासी आणि दलित बेरोजगार युवक तसेच महिलांना आसाम राज्यात नेऊन प्रशिक्षण दिले. याच प्रशिक्षित आदिवासी आणि दलित मुला मुलींना दोन हजार चौदा पंधरा पासून आजतागायत दोन हजाराच्या वर महिला, मुली व युवकांना बांबूतून रोजगाराचे धडे दिले. हे काम अजूनही अव्याहत सुरू आहे. देशाची युवा पिढी स्वयंरोजगाराकडे वळावी असे पंतप्रधान नरेंद्र मोदी नेहमी म्हणतात. त्यासाठी त्यांनी अनेक पूरक योजना सुद्धा सुरू केल्या. वनमंत्री असताना सुधीर भाऊंनी मोदींचा या विचाराने प्रेरित होऊनच बी आर टी सीची स्थापना केली. यासाठी कोट्यावधी रुपयांचा निधी दिला. एवढेच नव्हे तर स्वर्गीय रतन टाटा यांच्या संस्थेशी करार करून या योजनेचे भविष्य उज्ज्वल केले. मात्र मध्यंतरी उद्धव ठाकरे यांचा कार्यकाळात भाऊंचा या प्रकल्पाची वाताहत झाली. त्यामुळे आता पुन्हा सुधीर भाऊंनी या प्रकल्पाची धुरा सांभाळावी आणि जोमाने विकास करावा म्हणून पुन्हा त्यांनाच या क्षेत्राचे प्रतिनिधित्व सोपण्याची भावना या प्रकल्पाचा लाभार्थी महिलांनी व्यक्त केली आहे.